आगामी नगर महानगरपालिकेच्या 2026च्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मधून डॉक्टर इम्रान शेख यांचा उमेदवारीसाठीचा निर्धार. पाहूयात इम्रान शेख यांनी केलेली zero news ची खास बातचीत.
हाथ कंगन को आरसी क्या और पढ़े लिखे को फारसी क्या. आज आपल्या सोबत आहे अहमदनगर शहराचे प्रसिद्ध डॉक्टर इम्रान शेख. मी साहिल पिरजादे, zero news मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगरमधून आपण उमेदवारी करत आहात. आपल्याला असं मुकुंदनगरसाठी आपलं विजन काय?
सर्वप्रथम जर साहिल सर तुम्ही मला विचाराल की मुकुंदनगर हा जो प्रभाग क्रमांक 4 आहे यामध्ये तुमची उमेदवारी का, तर सर्वात प्रथम प्रत्येक व्यक्तीचं एक स्वतःचं बालपण ज्या ठिकाणी गेलेलं असतं आणि ज्या ठिकाणी त्याचं शिक्षण झालेलं असतं, ज्या ठिकाणी तो राहत असतो त्या ठिकाणाबद्दल त्याचं एक आपुलकी असते, त्याला एक प्रेम असतं, त्याला एक आपलेपणाची भावना असते. आणि तुम्ही कुठल्याही मोठ्या पदावर जा, तुम्ही कुठलीही मोठी कारकीर्द करा, परंतु आपल्या नेटिव्ह जागेशी आपली जिथे नाळ जुडलेली आहे, जिथं तुमचं शिक्षण झालंय, जिथं तुमचं वास्तव्य आहे, त्या परिसराबद्दल, त्या लोकांबद्दल, त्या समाजाबद्दल तुम्हाला वैयक्तिक प्रेम असतं. म्हणजे माणसाचं घर छपराचं का असाना त्याला त्याचा अभिमान असतो. तर मुकुंदनगर बद्दल ज्या काही लोकांच्या धारणा आहेत त्या चुकीच्या आहेत भरपूर, की मुकुंदनगरमध्ये जर तुम्ही बँकिंगचं लोन करायला गेलात तर मुकुंदनगरबद्दल बोललं जातं की अरे तुमची राहण्याचं ठिकाण, वास्तव्याचं ठिकाण मुकुंदनगर दाखवू नका, तुम्ही ते राहण्याचं ठिकाण फकीरवाडा दाखवा, इतर ठिकाण दाखवा. तर मुकुंदनगरची ओळख ही तिथं आम्ही बालपण तिथं व्यतीत केलंय, त्यामुळं त्या परिसराबद्दल, त्या माझ्या घराबद्दल मला एक आपुलकी आहे, एक आपलेपणाची भावना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी सर्वप्रथम जसा नगरकर आहे तसा सर्वप्रथम मी एक मुकुंदनगरकर आहे. आणि ही भावना, हा जो जिव्हाळा आहे, तिथल्या लोकांबद्दल जे प्रेम आहे तेच मला खुणवतं की या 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 प्रभागामध्ये, या भागामध्ये प्रतिनिधित्व करावं. आणि मला अभिमान आहे की मी एक मुकुंदनगरकर आहे.
आपण स्वतः निवडणूक लढविणार की आपल्या सौभाग्यवतीनं निवडणूक येतात?
थोडीशी राजकीय परिस्थिती पाहता मागील पंचवार्षिक म्हणजे मागील निवडणुकीला डॉक्टर शबनम शेख या काँग्रेसच्या उमेदवार होत्या. काय म्हणू आपण की राजकीय अनुभव त्यावेळेस नसताना सुद्धा मुकुंदनगरकरांनी भरभरून प्रेम दिलं, 2213 मतं दिली. अशी भरपूर लोक होती की ज्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. आणि तेथील वातावरण असं होतं, आम्ही जिथं उमेदवारी केली की आमच्याबरोबर जास्त कार्यकर्ते नव्हते, परंतु एक सुप्त लाट होती, लोकांची इच्छा होती की डॉक्टर इम्रान शेख आणि डॉक्टर शबनम शेख यांच्यासारखे उमेदवार आम्हाला भेटलेत आणि हे आमच्यासाठी संधी आहे. तर भरपूर लोकांनी भरपूर प्रेम दिलं. मी काय कुठल्या आमदार खासदाराची अवलाद नाही किंवा त्यांचं काही मला काही त्याला तसं बॅकग्राऊंड नाही, परंतु तरी पण एवढ्या लोकांनी प्रेम केलं, हीच माझी प्रेमाची शिदोरी आहे आणि त्या शिदोरीच्या जोरावर आपण यावेळेस सुद्धा उमेदवारी करणार आहोत.
कोणत्या पक्षातर्फे निवडणूक लढवणार आपण?
साईबाई, मला असं वाटतं की हे जनतेने आता मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आपण उमेदवारी केल्यानंतर यावेळेस उमेदवारी करण्याचा जो उद्देश ठेवलाय, तर मला असं वाटतं की जनतेच्या कोर्टात आपल्याला जनतेच्या न्यायालयात दाद मागायची आहे, तर हे माझे सहकारी आणि जनतेने ठरवावं. आणि जर काही वेगळे प्रसंग आले तर भरपूर मार्ग आहेत. वेळप्रसंगी आम्ही चार चार सुशिक्षित लोकांची किंवा चार चार चांगल्या नेतृत्वाची पॅनल सुद्धा देऊ शकतो किंवा इतरही पर्याय उपलब्ध आहेत.
म्हणजे पक्षाशी बंडखोरी करणार तुम्ही?
ज्या ठिकाणी सर्व धर्म समभाव आणि सेक्युलरिझमला प्रमोट करणं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं ही शिकवण ज्या पक्षांची आहे त्या पक्षांबरोबर आम्ही काम करू इच्छितो. परंतु शेवटी आपलं प्रतिनिधित्व मांडायचं आहे, आपली उमेदवारी टाकायची आहे, तर थोडंसं लोकांची जी अपेक्षा असेल आणि लोकांची जी भावना असेल त्या लोकभावनेला सुद्धा आपल्याला किंमत द्यावी लागेल.
निवडणुकीत मुकुंदनगरमध्ये सध्या होणारा पैशाचा खेळ यावर आपली काय प्रतिक्रिया?
सगळ्यात प्रथम साहिलभाई, आपल्याला उमेदवारी का करायची याच विषयांमुळे आपल्याला उमेदवारी करायची आहे. आताच तुम्ही जर पाहिलं असेल की समाजाचे रोल मॉडेल बदलले गेले पाहिजेत. समाजाचे रोल मॉडेल म्हणजे काय? तुमचे रिअल हिरोज कोण आहेत, तुमचे जे तरुण आहेत, तुमची येणारी पिढी आहे, ही कोणाला आपलं रोल मॉडेल मानेल? हे रोल मॉडेल जे प्रतिनिधित्व करणारे जर आपल्याला बदलायचे असेल तर तुम्हाला काही मानक ठरवावं लागतील. म्हणजे काय की सगळ्यात महत्वाचं तुम्ही जे बोललात की इलेक्शन, पैशांचा खेळ किंवा बाकीच्या ज्या गोष्टी तुम्ही बोलतात की या निगेटिव्ह गोष्टींना व्हॅल्यू न देता पॉझिटिव्ह अप्रोच आणि आपण समाजात वावरताना आपण काय केलं पाहिजे, लोकशाहीमध्ये निवडणुका कशा पद्धतीने झाल्या पाहिजेत. माझं वैयक्तिक कोणाशीही काही भांडण नाही साहिलभाई. मला वैयक्तिक असं वाटतं ही वैचारिक लढाई आहे, ही वैचारिक लढाई आहे. जेवढे काही उमेदवार ज्यांनी मागच्या वेळेस उमेदवारी केली किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे आणखीन करणार आहेत, हेल्दी स्पर्धा आहे. हेल्दी स्पर्धा असावी, एक बेटर असावा, एक त्याच्यापेक्षा बेस्ट असावा. लोकांनी निवडायचं, तुम्हाला गुड पाहिजे, बेटर पाहिजे की बेस्ट पाहिजे. याच्यामध्ये जर निगेटिव्ह गोष्टींचा हातखंडा वापरला जाणार असेल तर याच गोष्टींना आमचा विरोध आहे आणि याच विचारसरणीला आमचा विरोध आहे. म्हणून तर इथं नेतृत्व करायचं आहे आणि नेतृत्व करायचा उद्देशच आहे की चांगल्या गोष्टी लोकात याव्यात, चांगली प्रथा पडावी, चांगले पायंडे पडावे, चांगले लोक यावेत, जेणेकरून आपल्या प्रभागाचा, आपल्या समाजाचा, आपल्या लोकांचा विकास होईल. हाच त्याचा उद्देश आहे. या गोष्टींना आमचा विरोधच कायम राहील.
सध्या काही प्रसार माध्यमात येतो का मुकुंदनगरमध्ये MD drugs वगैरेची विक्री होती, त्यावर नशामुक्तीवर आपली काय भूमिका असेल?
साहिलभाई, मी आधी एक डॉक्टर आहे आणि 15 वर्षापासून आरोग्य विभागात काम करत असताना युनायटेड सिटी हॉस्पिटल म्हणून एक आरोग्य क्षेत्रात मायनॉरिटीमध्ये जिल्ह्यात सगळ्यात मोठं हॉस्पिटल उभं केलंय. मी एक साधारण परिवारातून येऊन एक पोलीस हवालदाराचा मुलगा असताना आणि एक डॉक्टर बनल्यानंतर एक 70 बेडचं हॉस्पिटल उभं करणं, त्याच्यासाठी कष्ट घेणं, त्याच्यासाठी कष्ट करणं, हाल अपेष्टा सहन करून हे काम उभं केलंय. हे काम उभं करताना भरपूर असंख्य अनुभव आले. हे अनुभव असताना एक लोकांशी नाळ जोडली गेली आणि लोकांचं आरोग्य किती महत्वाचं आहे. आणि आताच म्हणजे मी तुम्हाला आपली चर्चा होत असताना बोललो की जर माणसाला स्वतःचं हेल्थ सांभाळायचं असेल, जसं लोक म्हणतात ना गावाकडे चला, जर समाजाचं महात्मा गांधींनी बोलले की जर तुम्हाला विकसित भारत पाहिजे असेल तर गावाकडे चला, जर तुम्हाला विकसित समाज हवा असेल तर मला असं आता वाटतं मैदानाकडे चला. मैदानाकडे जावंच लागणार आहे तुम्हाला. मोबाईल बाकीच्या गोष्टी सोडून जर तुम्ही मैदानाकडे वळाल तर तुम्ही तुमच्या हेल्थ बाबतीत कॉन्शियस व्हाल.
परंतु मैदानात आता काही नशाखोरीचे अड्डे बनले.
नाही, बरोबर. याच्यासाठीच मी तुम्हाला बोलतोय की इथं प्रबोधन करायची गरज आहे. हे प्रबोधन करणार कोण? हे प्रबोधन मी म्हणून तर तुम्हाला बोलतोय की आरोग्य क्षेत्रात काम करत असताना माझ्याकडे एकदा एक महिला पेशंट आली. एक महिला पेशंट आली आणि मला ती घरकाम करायची, बिचारी गरीब स्त्री होती. मला बोलली की सर, माझा मुलगा एक ते पंचर काढायचं एक ट्यूब असते, सोल्युशन ट्यूब म्हणतात त्याला, समथिंग केमिकल असतं काहीतरी, तर तो प्लास्टिकमध्ये टाकतो आणि त्याचे फ्युम्स, त्याच्याबद्दल जे फ्युम्स येतात ते फ्युम्स एकांतात घेतो आणि नशा करतो. तर इतकी भयानक गोष्ट मला वाटली की आजकालच्या तरुणांना या पद्धतीचे नशाखोरी ही येते कुठून आणि या नशाखोरीला ती अक्षरशः धुणी भांडी करून तिचा उदरनिर्वाह करते आणि तिचा तरुण मुलगा जर अशी नशाखोरी करत असेल तर तिच्या मनावर काय परिणाम होत असतील. आणि जर मुकुंदनगर भागात असं कोणी करत असेल तर एक पॅरेंट्स म्हणून, एक कुटुंब म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक समाजाचं हितचिंतक म्हणून आणि एक आरोग्य रक्षक म्हणून माझं कर्तव्य आहे की लोकांचं प्रबोधन करावं, त्या तरुणांना जोर जबरदस्ती न करता त्या तरुणांना मार्गदर्शन करावं, त्या तरुणांना याचे तोटे आपल्या शरीरावर होणारे आणि आपल्या समाज मनावर होणारे याचे दुष्परिणाम समजून सांगावे. त्यांच्यासाठी ज्या पद्धतीने आपण म्हणू की जसे व्यसनमुक्ती केंद्र असतात, व्यसनमुक्ती केंद्र शी टायअप करून किंवा यांच्याशी बोलून या लोकांना तिथं न्यावं, यांची प्रबोधन करावं. सगळ्यात प्रथम तेथील पालक, त्याच्यानंतर तिथले लोकप्रतिनिधी, तिथले लोक, समाज यांची सगळ्यांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि आपण नशाखोरीपासून, ॲडिक्शन्स पासून दूर कसे राहू याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं हे माझं कर्तव्य असेल की मी या लोकांना नशाखोरीपासून दूर करावं.
काही उमेदवार मुकुंदनगरमध्ये दहशतमुक्त मुकुंदनगरचा नारा देत आहे, तर ते मुकुंदनगरमध्ये नेमकी दहशत कोणाची?
वास्तविक पाहता हे बघा, मी तुम्हाला आधीच बोललो, I am proud to be a Mukundnagarkar. मला अभिमान आहे मी मुकुंदनगरचा आहे. माझं बालपण, माझं शिक्षण गाड्याच्या शाळेत झालंय. माझं शिक्षण आणि माझं बालपण तिथं गेलंय. दहशत वगैरे अशा काही गोष्टी तिथं नाही आहेत. इतर माणसांप्रमाणे सुद्धा तिथंच माणसंच राहतात. पण काय असतं, तर 100पैकी 10 सगळीकडे खराब असतात. तर त्या भागात सुद्धा काही निगेटिव्ह विचारसरणीची लोक आहेत. मग हेच कर्तव्य आहे, पोलीस प्रशासन असेल, प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्यांचं हेच कर्तव्य आहे की या एरियामध्ये, या भागामध्ये सुसंस्कृतपणा कसा येईल, जे निगेटिव्ह इफेक्ट्स आहेत, जे निगेटिव्ह एलिमेंट्स आहेत त्यांची रोख कशी होईल, या गोष्टीवर आपल्याला काम करायचंच आहे आणि याच्यासाठीच आपली उमेदवारी आहे तिथे. एक मिनिट, तुम्ही मागचा मुद्दा जो बोललात की दहशत हा विषय तिथे नाहीये. तिथे इस्लामला फॉलो करणारी लोक आहेत, तिथे धार्मिक शिक्षण असणारे लोक आहेत, धर्म काय सांगतो हे त्यांना कल्पना असणारे लोक आहेत. तर 90% जी चांगली लोक आहेत त्यांचं कर्तव्य आहे की 10% जे खराब एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर काम करणं. तर मला वैयक्तिक वाटतं असं दहशतीचा काही विषय तिथं नाहीये, परंतु एवढं आहे की जे निगेटिव्ह एलिमेंट्स आहेत त्यांना रोखण्याचं काम अपयश ठरलेत. आधीचे काही लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, त्यांचा संवाद असेल, हा कमी पडलाय. म्हणून मुकुंदनगर बद्दल हेतू पुरस्सर काही समाज माध्यम असतील, काही लोक असतील, हेतू पुरस्सर आपल्या मुकुंदनगर बद्दल एक न्यूनगंड ठेवतायत किंवा मनात एक साशंकता ठेवतायत. परंतु इतर एरियाप्रमाणे, इतर परिसराप्रमाणेच चांगले सुसंस्कृत लोक तिथं राहतात, उच्च शिक्षित लोक तिथं राहतात, चांगले व्यावसायिक तिथे राहतात आणि गोरगरीब जरी जनता असेल तरी ती चांगल्या गुणागोविंदाने राहणारी जनता तिथं आहे. हे आपल्याला लोकांना आपल्या कामाने दाखवून द्यायचंय.
एवढ्या वर्षात समजा महानगरपालिका होऊन आपल्या इकडं मुकुंदनगरचा होऊन पाहिजे तसा विकास झाला का?
याच्यावर माझं उत्तर असेल, जेवढं त्यांना करता येईल त्यांनी केलं, परंतु आम्हाला असं वाटतं त्यांच्यापेक्षा बेटर आम्ही करू शकतो, म्हणून तर आमचं प्रतिनिधित्व आम्हाला करायचं आहे. कारण की 25-25, 40-40 वर्ष ज्यावेळेस तुम्हाला नेतृत्वाची संधी भेटते, तर त्याच्यानंतर सुद्धा मुकुंदनगर परिसराचं कंपॅरिझन इतर नगर शहरातील इतर परिसराशी जर कराल तर आपण कुठेतरी कमी पडलोय आणि याच्यापेक्षाही बेटर आणखीन काही करू शकतो. नक्कीच मनात या गोष्टी येतात, म्हणून तर ही उमेदवारी करायची.
युवकांसाठी, महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपलं काय धोरण असेल?
सर्वप्रथम बघा, तरुण तसेच ज्येष्ठ तरुणांसाठी त्या ठिकाणी ग्राउंड उपलब्ध झाले पाहिजेत, त्या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन केंद्र चालू झाले पाहिजेत, खेळासाठी स्पोर्ट्स अकॅडमी चालू झाल्या पाहिजेत, त्यानंतर तरुणांना प्रबोधन झालं पाहिजे. आणि जसं आपण तिथे ना रिटायर्ड पोलीस फार आहेत, जर तुम्ही बघाल ना तर विशेष करून मुस्लिम समाजातील जे रिटायर्ड पोलीस आहेत, ज्यांनी अख्ख्या जिल्ह्याला स्पोर्ट्समध्ये मार्गदर्शन केलं, गायडन्स केलं, असे पोलीस तिथे आहेत. तर पोलीस भरती केंद्र, त्यानंतर तुमचं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, त्याच ठिकाणी शिक्षक आहेत, रिटायर्ड शिक्षक आहेत, असे नावाजलेले शिक्षक आहेत. प्राध्यापक बिजापुरे सर असतील, प्राध्यापक मुदस्सर सय्यद सर आहेत, प्राध्यापक शब्बीर सर आहेत, असंख्य नावाजलेले शिक्षक आहेत तिथं. आणि शिक्षक असा पेशा असतो की त्याला ज्यांच्याकडे जे असतं ना त्यांना असं वाटतं मी ते लोकांना दिलं पाहिजे, ते आवडीनं देतील, फ्री ऑफ कॉस्ट. त्यांना जर तुम्ही त्यांना फक्त रिक्वेस्ट केली की सर आपल्या तरुणांना पोलीस भरतीसाठी, सैनिक भरतीसाठी या मुलांना तुम्ही मार्गदर्शन करा, तहसीलदार, कलेक्टर, स्पर्धा परीक्षांसाठी, क्लर्कसाठी जेवढं काय एक्झाम्स होतात, तर मला विश्वास आहे की जर माझ्यासारखी तुमच्यासारखी लोक त्यांच्याकडे गेली आणि त्यांना रिक्वेस्ट केली, ते आवर्जून त्या मुलांना शिकवायला तयार असतील. पण यांचा उपयोग कुणी कधी केला नाही. काय असतं की कुणाला तरी इनिशिएटिव्ह घ्यावा लागतो, इनिशिएटिव्ह घेणं महत्वाचं आहे. तर मी या लोकांना आपण रिक्वेस्ट करून मार्गदर्शन केंद्र तिथं चालू करू शकतो, त्या ठिकाणी स्पोर्ट्स अकॅडमी करू शकतो, पोलीस भरती केंद्र, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आता राहिली गोष्ट ज्येष्ठ हे तरुणांसाठी, मी तुम्हाला जसं बोललो ना की रोल मॉडेल बदलले पाहिजेत. मागच्याच 15 दिवसापूर्वी आपण सगळ्यांनी सेलिब्रेट केलं, निवडणुकीचा काळ होता म्हणून त्या लोकांचे जास्त सत्कार झाले, पण जर काळ नसता तरी त्यांचे सत्कार व्हायला पाहिजेत. 3-3 मुलं CA झालीत, त्या मुलांना एका कार्यक्रमात मी गेलो होतो, त्या ठिकाणी पाहिलं, त्या मुलांचे फिलिंग्स पाहिल्या, त्या मुलांचं बोलणं पाहिलं, त्या लोकांनी म्हणजे त्यांचं काय म्हणू आपण ग्रॅटिट्यूड, त्या लोकांनी ग्रॅटिट्यूड दाखवला. कशाबद्दल? अल्लाबद्दल ग्रॅटिट्यूड दाखवला, स्वतःच्या पॅरेंट्सबद्दल ग्रॅटिट्यूड दाखवला, समाजाबद्दल की आम्ही CA झालोय याच्यासाठी सर्वात प्रथम ते thank you म्हणत होते, शुक्रिया अदा करत होते. कोणाचा? अल्लाचा. दुसरं शुक्रिया अदा करत होते त्यांच्या पालकांचा, तिसरं शुक्रिया अदा करत होते समाजाचा. त्या मुलांना पाहून असंच वाटलं की काश माझी मुलं ज्यावेळेस मोठी होतील तर ती सुद्धा अशीच घडावीत. म्हणजे त्यांना पाहून असं वाटलं these are the original role models of society. हे खरे मुकुंदनगरकर आहेत आणि वास्तविक पाहता हेच खरे मुकुंदनगरचे रिअल हिरोज आहेत. आणि माझी वैयक्तिक इच्छा, आपली उमेदवारी त्यासाठी आहे की या समाजाला, लोकांना माहीत पडावेत की आमचे रिअल हिरोज ही मुलं आहेत.
अशी असंख्य मुलं बाहेर येणार आहेत. मुकुंदनगरमध्ये कामगार आयुक्त आहेत, मुकुंदनगरमध्ये समाज कल्याण अधिकारी झाले आहेत, मुकुंदनगरमध्ये भरपूर काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही दाखवू नाही शकले किंवा तुम्हाला काही लोकांनी इंटेन्शनली त्यांना झाकून ठेवलंय. आणि तुम्ही कोणाला दाखवताय, तुम्ही कोणाला दाखवताय? जे 10% निगेटिव्ह एलिमेंट्स आहेत त्यांना दाखवतायत. 90% तिथली जे पॉझिटिव्ह एलिमेंट्स आहेत त्यांना दाखवायची गरज आहे आणि यांना उजाळा करण्यासाठीच आपल्याला उमेदवारी करायची. एक विषय ज्येष्ठांबद्दल तुम्ही बोललात, भरपूर ज्येष्ठ लोक तिथं वावरत असतात, बसतात. या लोकांना साधे वाचनालय नाही, वाचनालय बनवलेला म्हणजे 15-15 प्रिंट मीडिया, आज 20-20 वर्तमानपत्र आहेत. त्यांना वर्गणीदार कुणालाही म्हटलं की वार्षिक वर्गणी तुम्ही 500-1000 रुपये द्या आणि आमच्या ज्येष्ठांसाठी इथं वाचनालय करा आणि इथं वाचनालय त्यांना वर्तमानपत्र वाचू द्या. आवर्जून आपल्या ज्येष्ठांचे आरोग्य असेल, आपल्या ज्येष्ठांचं विरंगुळा असेल, विरंगुळासाठी हास्य क्लब असतील किंवा त्यांना जॉगिंग पार्क्स असतील, सगळ्या गोष्टी हे देणं आपलं कर्तव्य आहे. आणि या ज्येष्ठांकडून यांची कदर आपण जर करू, म्हणजे इस्लामची शिकवण आहे की तुमच्या आईवडिलांची, ज्येष्ठांची जर तुम्ही कदर कराल तर तुम्हाला दुवा भेटणार आहेत आणि त्यांच्याकडून त्यांनी 50-50 वर्ष आयुष्यात पेरलेले अनुभव तुम्हाला भेटणार आहेत. तर त्यांची कदर करणं, त्यांच्यासाठी काम करणं हे प्राथमिकता आहे. आज असं बहुतेक ठिकाणी दिसतं की ज्येष्ठांसाठी विशेष काही कोणी काही केलं नाही, तरुणांसाठी केलं नाही. भरपूर रोल आहेत, भरपूर काय म्हणू आपण उणीवा आहेत, भरपूर तिथलं क्षेत्र आहे जिथं आपण काम करू शकतो त्या ठिकाणी.
ठीक आहे, आपण तर एवढा करणारे म्हणता, परंतु आपला एवढा मोठा साम्राज्य तर आपण उभं केलं, यातून आपल्याला वेळ भेटेल का एवढं सब?
साहिलभाई, जिथं आवड असते ना तिथं सवड असते, बरोबर? तर जसं एखाद्या माणसाची एखादी आवड असली ना, मी एक डॉक्टर म्हणून एक 70 बेडचं हॉस्पिटल उभं केलं. उभं केल्यानंतर आधी ते MD medicine, तिथं ऑर्थोपेडिक सर्जन, गायनेकॉलॉजिस्ट ते त्यांचं काम करतायत. हे ऑटो मोडमध्ये एक बिझनेस करवला. जसं तुम्ही लोकप्रतिनिधी, मला तर उलटं वाटतं की रिकाम टेकडे लोकप्रतिनिधी नसावेत. लोकप्रतिनिधी कसे असावेत? त्यांचे स्वतःचे उद्योग असावेत आणि चांगलं काम करण्यासाठी जर लोकप्रतिनिधी बेरोजगार असतील तर ते लोकांना काय रोजगार देणार आहेत?
म्हणजे मुकुंदनगरमध्ये रिकाम टेकडे लोकप्रतिनिधी असं म्हणायचं तुम्हाला एकंदरीत?
नाही, मला वैयक्तिक कोणावर टीका नाही करायची, पण मला काय म्हणायचं की लोकप्रतिनिधी हा स्वतःला रोजगार असणारा असावा आणि ज्याला ज्याला स्वतःचाच रोजगार नसेल तो लोकांना काय रोजगार देणार आहे? म्हणजे तुमचं जे हेच तर बदलायचं आहे आपल्याला साहिलभाई, की एक बेरोजगारच लोकप्रतिनिधी होऊ शकतो ही जी जर मानसिकता असेल तर ही साफ चुकीची मानसिकता आहे. लोकांना काम देणारे हात, लोकांना रोजगार देणारे हातच लोकप्रतिनिधी बनू शकतात. जे स्वतः बेरोजगार असतील ते जर लोकप्रतिनिधी झाले तर त्या समाजाचं वाटोळ होईल, मला असं वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला जर आवड असेल आणि उदरनिर्वाहासाठी जेवढं काही लागतं तर देवाने उदरनिर्वाहासाठी आम्हाला स्टेतो दिलाय, पण जर समाजाचं आरोग्य तुम्हाला सुधारायचं लागेल तर त्याच्यासाठी आवड पाहिजे, आवड पाहिजे, भावना पाहिजे. त्यासाठी तुम्ही मुकुंदनगरकर असल्याची भावना पाहिजे, तुम्हाला तुमच्या लोकांशी प्रेम पाहिजे, तुम्हाला तुमच्या लोकांशी जिव्हाळा पाहिजे. जिथं जिव्हाळा, जिथं भावना, जिथं आवड, तिथं सवड तयार होऊन जाते.
आज आपल्यासोबत होते अहमदनगर शहराचे इम्रान डॉक्टर. त्यांनी आज आपल्याशी दिलखुलास गप्पा केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
Thank you, thank you sir.
Zero News, it's news impact.